नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहत असतो सत्याला जे सगळं झालं होतं, त्याला घरातले कसे रागवले होते, बाबांनी कसं बोललं होतं, मारलं होतं आणि निरोपाजी त्याला बोलले होते ना करता आहे, नावडता आहे ह्या घरचा आणि बऱ्याच गोष्टी बोलले होते. जे काही सगळं निरोपा बोलले होते ते सगळं त्याला आठवत असतं आणि त्यामुळे म्हणून तो खूप शांत असतो. तेवढ्यातच तिथं आता येते मीरा आणि मीरा बोलते, काय झाले हो, शांत का आहात तुम्ही? तुम्हाला काल बाबांनी मारलं आणि आई रागवल्या, खूप तुम्हाला बोलल्या, त्याचं वाईट वाटते का तुम्हाला? तर सत्या म्हणत असतो, माझं खरं कुणालाच पटत नाही, मी खरं बोलतोय कुणा एकदा म्हणजे काय असतं माहिती आहे का, एकदा कानफाट्या नाव पडलं की पडलं, मग त्यानं किती जरी खरं सांगितलं तर कोणच त्याच्यावरती विश्वास ठेवत नाही. मला मी एवढं खरं ओरडून सांगतोय तरी कुणाला माझ्यावरती विश्वास नाही. मला सांग, त्या अंकलचं सगळं पटते आणि मला असं वाटतं तू म्हणली होतीस का नाही, बेवड्यानं कधीही खरं बोललं तर ते कुणाला खरं वाटत नाही. तू मला पहिलं जे सांगितलं होतं जेव्हा मी तुला तिथे सोडून आलो होतो एकटीला, आणि मीरा म्हणत असते तुम्हाला एवढं पण भान नाही का, तुम्ही तुमच्या बायकोला तिथं सोडून आला आहात, तुम्ही कशाला एवढी पिता तुम्ही दारू. ह्या सगळ्या गोष्टी सत्याला आठवत असतात आणि तो म्हणत असतो, खरंच तू म्हणत होती तेच बरं होतं, एखाद्या बेवड्याचं कोणी कधीच त्याला त्याचं खरं वाटत नाही, पण मी खरं बोलतोय, माझं एकदा कानफट्या नाव टाकलं म्हणजे तसं झालं का, असं का होतंय? तर यावरती मीरा विचारते, अहो तुम्ही खरंच पिले होते का दारू? तर यावरती सत्या रडत बोलतो, म्हणजे मीरा तुलाही माझ्यावरती विश्वास नाही का? धूमकेतू तू मला सांग, जेव्हा मी तुला शबूत दिला की मी इथून पुढे दारूला हात लावणार नाही, तेव्हापासून मी कधीही दारूला हात लावलेला नाही, निदान तू तर माझ्यावरती विश्वास ठेवायचा ना, असं सत्या बोलत असतो. सत्या म्हणतो, खरं त्या अंकलनंच ती दारू पाजली होती पंकजला आणि त्यानं माझ्यावरती नाव घातलं, त्यानं असं का केलं अंकलनं, एक नंबरचा खोटारडा अंकल आहे, असं आता सत्या बोलत असतो. तर मीरा शांत बसलेली असती. त्यानंतर मीरा बोलते, अहो काल खरं आईनाही वाईट वाटलं होतं जे झालं त्याबद्दल, त्यामुळे ते रागात बोलल्या होत्या, रागात माणूस काही पण बोलतो ना हो, त्याच्यावर कुणाचं असतं का बंधन रागामध्ये? तर यावरती सत्या बोलतो, नाही धूमकेतू, लहानपणापासून मी निरोपानं तसंच केलं आहे, लहानपणापासून तिनं मला असाच त्रास दिला आहे, तिनं कधी मला तिचा मुलगा मानलंच नाही, आजीकडं नेऊन सोडलं. कधी तर वाटतं ना गं मुलाला की आईनं कुठल्याही आपल्या मुलावरती विश्वास ठेवा, पण ती कधीच माझ्याशी असं वागली नाही, लहानपणापासून तिनं माझ्यावरती दुजाभाव केला आहे. तर यावरती मीरा मात्र समजावून सांगत असते आणि बोलत असते, अहो तुम्ही असं मनाला वाटून घेऊ नका म्हणून मी म्हणते ना, माझा विश्वास आहे तुमच्यावरती. तर यावरती सत्या बोलतो, अगं तो अंकल किती खोटं बोलतो, त्या अंकलनंच पंकजला पाजलं आणि माझं नाव इथं येऊन सांगितलं आणि सगळ्यांना मी एवढं ओरडून सांगते, कुणाला माझ्यावरती का विश्वास बसत नाही? मी खरंच पंकजला पाजली नाही. एकानं तर माझ्यावरती विश्वास ठेवायचा, बाबांनी तर माझ्यावरती विश्वास ठेवायचा. आणि निरोपा मला काय काय बोलली बघितलंस ना तू? ना करता ना आवडता, घराला लागले डाग, किती काय काय बोलली मला. माझं कोणच नाही का? मला समजून घेणारं कोणच नाही का? माझ्यावरती विश्वास कोणच का ठेवत नाही? असं आता सत्या मीराला बोलत असतो. तर मीरा मात्र शांतपणे ऐकून घेत असते आणि सत्या मनातलं खरं सगळं बोलत असतो की लहानपणापासून मी असाच एकटा पोरका राहिलो, मला आईचं प्रेम कधीही भेटलं नाही ना, मला कधी आई म्हणून तिनं कुठल्या गोष्टीमध्ये सपोर्ट केला की कुठल्याही मुलाला जेव्हा वाटतं की आईनं आपलं ऐकावं, आपलं म्हणण्याला खरं हो हो म्हणावं, पण तिनं असं कधीच केलं नाही. तर यावरती मीरा बोलते, हे बघा, कुठले तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवता का तुम्ही, कुठलीही गोष्ट जेव्हा ना सर्वसाधारण असते तेव्हा ती गोष्ट लगेच सगळ्यांना पटते, पण एखादा चांगला माणूस समजून घ्यायला माणसाला वेळ लागतोच ना, आणि लवकरच ते समजतं. आणि तुम्ही काही सर्वसाधारण आहात का सांगा? तुम्ही विशेष आहात, म्हणजे तुमच्यासाठी खूप, तुम्ही खूप स्पेशल आहात. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगू का, माझा पूर्णपणे तुमच्यावरती विश्वास आहे, तुम्ही जे सांगता ते खरं आहे, मला माहीत आहे, असं मीरा सत्याला बोलत असते. आणि त्यानंतर सत्या त्यावरती बोलतो मीराला, खरंच thank you धूमकेतू, तू माझ्यावरती विश्वास ठेवलास म्हणून. तर यावरती मीरा बोलते, अहो thank you कशाला बोलताय तुम्ही, तुम्हाला सांगू का, आता नाही, इथून पुढे कधीही मी कधीही तुम्हाला एकटं सोडणार नाही, मी कायम तुमच्यासोबत असेल, तुम्ही कधीही असं होणार नाही की तुम्ही एकटे आहात आणि त्यावरती मी तुम्हाला बोलली नाही की माझा तुमच्यावरती विश्वास नाही. आत्ता आजपासून उद्या काल परवा कायमस्वरूपी मी तुमच्यासोबत असेल आणि मला पूर्णपणे तुमच्यावरती विश्वास आहे, असं मीरा बोलते. त्यानंतर मात्र सत्या तिचा हात हातामध्ये घेऊन बोलतो, खरंच मीरा तू माझ्या पाठीशी उभी आहेस, तुला माझ्यावरती विश्वास आहे, हे ऐकून मला खरंच चांगलं वाटत आहे. आता मात्र सत्या खूप इमोशनल झालेला असतो, कारण की त्याच्या आईनं निरोपान म्हणजे कायमच त्याला सावत्र म्हणून हिनवलेलं आहे, कधीही त्याच्यावरती मुलगा म्हणून असं प्रेम केलंच नाही. इकडे आता पाहतो तर काय आपण किचनमध्ये मीरा आल्यानंतर भांडी घासून झाली ना झाली तोपर्यंत सासू अजून भांडी घेऊन येते आणि बोलते, ही पण घास, काय बघतेस काय माझ्याकडं, आ हे सगळं तुझ्यामुळं झाले ना, मला चांगलं माहिती आहे, तूच पिन टोचलीस ना त्या सत्याला की जावा सांगलीला घेऊन जावा, फिरायला घेऊन जावा अंकलला म्हणून, आणि त्यानं दारू पाजली माझ्या पंकजला, मुद्दाम केलं ना हे तुम्ही सगळं, हां मला चांगलं माहिती आहे, असं बोलते आणि मीराला रागवत असते आणि मीराला काम आता लावत असते, तिला खूप राग आलेला असतो मीराचा. त्यानंतर मात्र मीरा एकही शब्द सासूला उलटा बोलत नाही, काहीच बोलत नाही, कारण की आता बोलण्यासारखं तिच्याकडं काहीच नसतं, कारण की आता खरं सत्याची चुकी आहे म्हणल्यानंतर आता ती काय उत्तर देणार होती. तेवढ्यातच आता सत्याने हे सगळं पाठीमागून ऐकलेलं असतं आणि तो येतो आणि बोलतो, सॉरी धूमकेतू. तर यावरती ती बोलते, का सॉरी का तुम्ही बोलताय? तर तो बोलला, माझ्यामुळे तुला सगळं ऐकून घ्यायला लागत आहे. तर मीरा बोलले, जाऊन देते सगळं. आणि ह्या दोघांचं बोलणं ना मात्र ही ऐकत असते बाहेरून. त्या दोघांना माहीत नसतं की देविका आपलं बोलणं ऐकत आहे. मीरा बोलते, अहो काय झालं तुमचं, तुम्ही आपल्या प्लॅनचं काय झालं, पुढं काय झालं, काय सांगितलं नाही. तर यावरती सत्या बोलतो, अगं तो अंकल एक नंबरचा घोटाळा आहे. त्यावरती आता देविका ऐकून बघते, म्हणजे ह्याला समजलं का काय? तर इकडे ती बोलत असतो, अगं तुला सांगू का, तो एवढा दारू पितो, एवढा देशी दारू पितो की असं वाटतं तो रोजचा दारुडा आहे तो. आणि इतका चॅप्टर निघाला तो अंकल ना की त्यानं सगळा प्लॅन फिरवला, सगळं त्यानं काही तोंडातनं उघडलं नाही. म्हणजे तो किती मास्टर माइंड आहे तो बघ. असं बोलल्यानंतर आता मीरा बोलत असते, खरंच मला ते असं वाटत होतं अंकल दुबईवरनं आलाय का काय, पण आता आपल्याला शोधावं लागणार आहे तो नक्की देविकाचा अंकल आहे का नाही. तर यावरती मात्र आता देविका विचार करत असते, म्हणजे सत्यानं हे सगळं केलं, अंकलकडून सगळं उघडून घेण्यासाठी त्याला दारू पाजली. आता मात्र सत्या गप बसणारच नाही. आता त्या अंकलनं कसं तर सांभाळून नेलं होतं, पण सत्या काय गप बसणारच नाही. मला आता लवकरात लवकर अंकलचा करावं लागणार आहे पॅकिंग, असं बोलते. त्यावरती मीरा इकडे बोलत असते, आपण खरंच शोधून काढलं पाहिजे तो. मला तर असं वाटतंय तो काय दुबईहून आले नाही ते नाही, पण तो देविकाचा अंकल पण नाही असं मला वाटतंय. आता सत्या बोलत असतो, मी काय थांबणार नाही, मी हे नक्की शोधून काढणार आहे. तर इकडे देविका विचार करत असते, आता मला काही करून उद्याच्या उद्या अंकलला घरातून इकडून घालवला पाहिजे, नाहीतर त्याच्याबरोबर माझी आता पॅकिंग होईल असं ती म्हणत असते. आणि म्हणून ती रूममध्ये येते तर हा अंकल दारू पिऊन निवांत पाय वर करून का नाही घोरत असतो. आणि आता तिथं देविका येते आणि देविका ना त्याला उठवत असते, अंकल उठ, अंकल उठ, ए उठलास का, उठलास का, असं करून उठवत असते. आणि तो आपलं तो बरळत असतो, तंगडी पीस लेग पीस असं त्याचं ते बरळत असतो झोपेतच. त्यानंतर त्याला खूप हलवून हलवून ना देविका उठवते. त्यावरती तो बोलतो, काय मग कशी वाटली माझी ॲक्टिंग, एक नंबर केली की नाही ॲक्टिंग? तर यावरती ती बोलते, कसली तुझी ॲक्टिंग, हां कसली भंगार ॲक्टिंग करतोस तू, रोलच्या बाहेर कसा काय येतोस रे तू, तुला समजत नाही का प्रोड्युसरना अजिबात ते आवडले नाही, तू आत्ताच्या आत्ता जायचंस इथून, तुझं आता पॅकिंग करणार आहे मी. तर यावरती ती बोलते, ए असं काय बोलतेस तू, चांगलं तर केलं की मी, कुणाला काही कळून पण दिलं नाही, कसं मी दारू पिलो तर सगळं नशेमध्ये असलो तरी तुझ्यावरती काय आणलं नाही. त्यावरती ती बोलते, एक गोष्ट लक्षात ठेव, काय केलंस तू, दारू पिलास, हां कसं तू रोलच्या बाहेर आलास ते आलास, आता मला काय सांगायचं नाही, पटकन तुझं बॅग भरायची आणि वाटायला लागायचं, तुला आता कुठंही रोल भेटणार नाही, असं त्याला ओरडत असते. तेवढ्यात अंकल बोलतो, काय म्हणलीस तू, तू मला जरी जा म्हणलीस तरी तुझी सासू जाऊन देईल का मला, माझा पाहुणचार केल्याशिवाय जाऊन देईल का मला? आता हिच्या लक्षात आलं होतं की आता हा काही करून जाण्याच्या ह्याच्यात दिसत नाही. मग आता बोलते, एक काम करूया आपण, आपण ना स्क्रिप्ट चेंज करूया. तर तो बोलतो, स्क्रिप्ट चेंज करूया म्हणजे काय करूया? त्यानंतर ती तिला काही तर असं तिचं प्लॅनिंग सांगते. त्यावरती ना तो अंकल लगेच रेडी होतो. म्हणजे हिनं काय सांगितलं काय माहिती त्याला, पण काही तर प्लॅनिंग सांगितलं. त्यानंतर तो बोलतो ठीक आहे, मी तयार आहे, तू म्हणशील तसं करायला. त्यानंतर मात्र देविकानं ठरवलेलं आहे आता लवकरात लवकर मला ह्याला इथून घरातून बाहेर काढलं पाहिजे, नाहीतर आता त्याच्यावर मला ह्या घरातून बाहेर पडायची वेळ आली आहे. तर यावरती अंकल म्हणत असतो मग काय आता काय पुढचं प्लॅन आहे, कसं कसं करायचं आहे ते सांग मला. पण मी रोल भारी करतोय बरं का, खरंच सांग केलाय की नाही मी भारी रोल, अजिबात मी काय चुकीचं बोललो नाही, दारू पिलं असलं तरी. तर यावरती मात्र आता देविका तर त्याला काही न बोलत असते, कारण की जर काय बोलायला गेलं तर हा उलटा काय तर करत ठेव, म्हणून ती बोलते ठीक आहे, आपण ना स्क्रिप्ट थोडीशी चेंज केली आहे, त्यानुसार आपल्याला उद्याचं प्लॅनिंग करायचं आहे, असं बोलून त्याला सगळं समजावते. आता नंतर देविकाच्या डोक्यामध्ये कोणती खिचडी पकत आहे ती काय तिनं स्पष्ट सांगितलं नव्हतं, पण तिच्या ह्या वागण्यावरून असं दिसत आहे की तिला आता लवकरात लवकर अंकलला इथून कटवायचं आहे, नाहीतर सत्या काय सोडणार नाही. सत्या एकदा त्याच्या सत्यागिरीवरती उतरला की तो सगळ्यांचं खरं बाहेर काढतो हे तिला चांगलं माहीत आहे. त्यामुळे ती आता तयार झालेली असते आणि बोलते ठीक आहे, उद्याचा दिवसच आहे तुझ्याकडे, उद्याच्या दिवसामध्ये चांगलं काम करून दाखव. त्यानंतर आपण पाहतो काय इकडे सकाळी सगळे हॉलमध्ये नाश्ता करण्यासाठी बसलेले असतात आणि पोहे केलेले असतात नाश्त्यामध्ये. त्यानंतर सगळे पहिला घास तोंडात घालतातच, तोपर्यंत निरोपा बोलते ए थांबा ना जरा, येऊन देत ना अंकल ना, असं बोलून मात्र आता पंकजने तोंडात घातलेला घास बाहेर काढत असतो, कारण की आता आईनं थांबायला सांगितलं आहे. तर आई बोलते अंकल येणार आहेत ना, थांबा ना जरा थोडा वेळ, त्यांच्यासोबत आपण नाश्ता करू. असं बोलल्यानंतर मात्र आता कोणी नाश्ता खात नाही आणि ना तिला कोण काय बोलतं, कारण की तिच्या तोंडाला कोण लागणार असतं. तेवढ्यातच आता देविका म्हणत असते की हो आई थांबा मी बोलवते, येतीलच अंकल. तेवढ्यातच आता अंकल आता आलेले असतात. अंकल आलेले पाहून आता निरोपा बोलते ए देविका जा की आणजा जा त्यांच्यासाठी नाश्ता. तर इकडं आलेला असतो अलबीबी अलबीबी करून, आणि ही बोलत असते शुभप्रभात शुभप्रभात, आणि सेम तशी भाषा बोलत असते जसं दुबईमध्ये बोलतात तसं. त्यानंतर बोलतो मला बसण्यासाठी जागा नसती, तर त्यावरती निरोपा लगेच पंकजला उठवते आणि पंकजला म्हणते तू इकडे बस, आणि अंकलला तिथे जागा करून देते. नंतर अंकल आता जेव्हा अलबीबी बोलतो शुक्रान शुक्रान शुभप्रभात बोलल्यानंतर ती बोलते अरे वा म्हणतो चांगलं शिकलाय की तुम्ही. तर यावरती आता आपला सत्या मास्टर लगेच टॉन्ट मारतो आणि बोलतो हां शिकले की वाईच नाही, लय शब्द शिकले ती, तुम्ही आता दुबईवरून येणार होता म्हणल्यावर तिला उद्योग काय दुसरा, रिकामी टेकडी असते, काय उद्योगधंदा नसतो, मग करायचं असलं काय तर उद्योग म्हणून करत बसते, असं आता बोललेला असतो. तर त्यावरती आता हे निरोपाला खूप राग आलेला असतो. आता निरोपा म्हणत असते शांत बस, असे त्या डोळ्याने हे करून दाखवत असते आणि ह्याला मात्र आनंद झालेला असतो, कारण की निरोपाला चांगलंच बोलायला येत आहे दुबईचं, हे त्याच्या लक्षात आलं होतं. पण आता घोटाळा काय होतं माहिती आहे का, जेव्हा सत्या म्हणत असतो की निरोपा खूप शिकली, खूप शब्द शिकलेले आहे, तुम्ही येणार म्हणून चांगले चांगले शब्द शिकले आहे, भाषा किती शिकली आहे. तर त्यावरती आता अंकल काय म्हणतो माहिती आहे का, हो मी पण तेच केलं, तेच केलं म्हटल्यानंतर जरासे सगळे शॉक होतात. म्हणजे ह्याला काय म्हणायचं आहे, हा पण दुबईचे शब्द शिकून आलाय का, ह्याचा अर्थ असाच झाला होता.
त्यानंतर मात्र त्यानं आपलं बरोबर राऊंड फिरवलं सगळा आणि सावरून घेतलं आणि बोललो, नाही नाही म्हणजे मी आधी इथे असती, नंतर दुबईला जाती, शब्द शिकती, असं बोलतो. म्हणजे त्याचा म्हणण्याचा अर्थ होता की मी अगोदरचा इथलाच आहे, पण दुबईला गेल्यानंतर मी तिथले भरपूर शब्द शिकलो, असं तो बोलतो आणि त्यानंतर तो विषय टाळून देतो. आता त्यानंतर काय होतं, इकडे आता आपला सत्या म्हणत असतो, मग काय म्हणताय तुम्ही अंकल, छान शब्द शिकली ना निरोपा, असं मुद्दा म्हणत असते. परत निरोपा बोलते, बरं अंकल बोला, मग काय आता तुम्ही काय म्हणताय, आपण नाश्त्याला काय करू, बघा छान पोहे केलेत, आवडतेत का तुम्हाला? तर यावरती अंकल बोलतो, मी काय तो खरंच देविका तुझी सासू शिकली बघ बोलायला दुबईचा शब्द, पण तू काय आमची देविका काय एवढं शिकली नाही, असं म्हणतो. त्यानंतर मात्र सगळे हसायला लागतात. आता तेवढ्यातच आता देविकानं जो प्लॅन ठरवला होता त्यानुसार ती वागायचा प्रयत्न करत असते. इकडे जरा सत्यान मीराला याच्या बोलण्यावरती डाऊट तर आलेलाच असतो, कारण की तो असा कसा बोलला होता हे तिला कळायला नसतं. आणि मीरा मनामध्ये विचार करत असते, आता मला लवकरात लवकर तो अंकल आहे का नाही हे शोधून काढायचं आहे. इकडे आपण पाहतो काय हा मस्तपैकी नाश्ता करून आता फुलमध्ये असतो आणि आता अजून काय काय डायलॉग बोलायचं ह्याचा तो विचारामध्ये असतो, कारण की त्याला काही इथून लवकर पाय काढू वाटत नसतो. तेवढ्यातच आता देविका काय करते, अंकलचा फोन घेते आणि फोनवरून काय करते, फोन तिथे बाजूला ठेवते आणि स्वतःच्या फोनवरून ना फोन करते आणि फोन रिंग वाजल्यानंतर अंकलला बोलायला देतच नाही. बोलते अंकल तुम्ही नाश्ता करा, मी फोन घेते, असं बोलून अंकलच्या हातातून फोन घेते. खरं तिनं स्वतःच्या मोबाईलवरूनच फोन लावला होता आणि त्यानंतर बाजूला जाऊन बोलत असते. बाजूला जाऊन बोलते आणि असं टेन्शनमध्ये असल्यासारखे बोलते, का काय झालं, बरं कधी, हो का, मग मी लवकरात लवकर अंकलना पाठवते इथून, तुम्ही काळजी घ्या, असं बोलते. असं बोलल्यानंतर मात्र सगळे घरातले थोडेसे शॉक होतात. असं वाटतं फोनवरती काय झालं नक्की, एवढी का घाबरली आहे आणि अंकलना का इथून जायला सांगत आहे. त्यावरती आता देविका पुढे येते आणि बोलते, अहो अंकल उठा उठा लवकर, बाबांना काही तर त्रास व्हायला लागले आहे आणि त्यांना हॉस्पिटल ॲडमिट केलं आहे, लवकरात लवकर तुम्हाला पाठवून द्यायला सांगितलं आहे, असा फोन आला आहे, असं आता अंकलला ती फोनवरचं बोलून झाल्यानंतर सांगते. आता मात्र सगळे भेटतात की काय झालं एकदम हिच्या वडिलांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट का केलं, एवढं काय सिरियस आहेत ते, अंकलना पटकन जायला सांगते, लवकरात लवकर आपल्याला निघायला पाहिजे असं बोलते. मग ती अंकलला काय नाश्ता वगैरे काय करून देतच नाही, तिथून पटकन उठवते, बोलते चला पटकन आपण आपल्याला आवरून घेऊया. इकडे सत्या बोलत असतो, हिचं वडील आजार येते म्हणजे हिनं पण जायला पाहिजे ना अंकल बरोबर, एवढी का गडबडल्या आणि गोंधळल्या. आता रियाला पण वाटत असतं, अरे बापरे देविकाचे वडील आजारी आहेत का. इकडे मात्र सत्या म्हणत असतो, ही बघितलंस का तू, ही एवढी कशी गोंधळ आहे, ज्या दिवशी अंकल घरामध्ये आली ना तेव्हा पण गोंधळलेली होती, आत्ता पण गोंधळलेली आहे, काय तर बघ विषय आहे बरं का, काय तर काळ आहे असं बोलत असते. मात्र आता देविका अंकलला 5 मिनटंही कोणासोबत थांबून देत नसते, बोलत असते चला चला लवकर आपल्याला गेलं पाहिजे, आणि सासूला सांगते आई अंकलना गेलं पाहिजे.
आणि त्यांना आवरायला आत नेते, सेम दुबईची कपडे हेअरस्टाईल वगैरे करून बाहेर आणते. आणि तो असं तोंड वाकडं करून आपला भाऊ आजारी आहे, ॲडमिट आहे म्हणून आपलं रडत रडत आलेला असतो. तर इकडून आपलं पाठीमागून देविका हळूच बोलत असते, अंकल चला पटकन, चला पटकन, बाहेर झालं, बाहेर चला असं बोलत असते. त्यानंतर तो बाहेर येतो, अल हबीबी अल हबीबी शुक्रान शुक्रान करत बाहेर येतो. त्यावर ते आता सगळे बोलत असतात की चला बाय जातो म्हणत असतो. सगळ्यांनी तोंड वाकडं केलेलं असतं. अंकलला का तर काही जायची इच्छाच नसते, कारण की त्याचा आवडता विषय ॲक्टिंग करायला भेटत असते, पण आता ती संपली म्हणल्यानंतर तो थोडासा नाराज असतो. त्यावरती मात्र तो नमस्कार करत असतो, जातो म्हणत असतो. इकडे निरूपानं तोंड पूर्ण पाडलेलं असतं, कारण की तिला खूप पाहुणचार करायचा असतो दुबईच्या पाहुण्याचा, पण तो काय करता आलेला नसतो. त्यानंतर हा बोलतो बरं चला मी जाऊ का? तर यावरती आता आपली मीरा काय बोलते, किरण अंकल चला आपण फॅमिली फोटो काढूया. किरण अंकल हा ही म्हणल्यानंतर मात्र आता इथं झालेला असतं घोटाळा, कारण की आपल्या अंकलच्या लक्षात नसतं की आपलं नाव काय आहे. त्यावरती तो बोलतो कोण किरण अंकल? आता असं बोलल्यानंतर सगळ्यांना आश्चर्य वाटतं, हा अंकल असा का बोलत आहे? तेवढ्यातच आता देविका ते सावरून घेते आणि बोलते, अंकल असं का करताय, तुमचंच नाव आहे ना, बास झालं चेष्टा करायची, किती चेष्टा करणार आहे, अशा वेळी तर चेष्टा करू नका, असं बोलून तो विषय टाळण्याचा प्रयत्न करते. त्यानंतर मात्र सत्याच्या डोक्यामध्ये थोडासा विचार आलेला असतो, असं काय हा, ह्याचं नाव ह्याला आठवत नाही का, असं तो थोडासा विचार करतो. इकडे मात्र निरूपा बोलते, हो हो चला चालतंय, यानंतर अंकल तुम्ही नंतर कधी येणार सांगा बघू. यावरती सत्या मात्र अंकल घरातून बाहेर पडू नये म्हणून आपल्यासारखं काय तर विचारत असतो, अगं देविका विचारून देत अंकल ना, परत कधी येणार आपल्या घरी, कधी येणार का आपण जायचं तिकडं, असं काही तर प्रश्न विचारण्याचा प्रयत्न करत असतो. तेवढ्यातच रिया बोलते, आपण फॅमिली फोटो काढूया पण वेगळ्या पद्धतीने काढूया, आपण काय करूया हर्ट शेप करूया. तर यावरती सगळे बोलतात हर्ट शेप म्हणजे काय करायचं? तर रिया बोलते काळजी करू नका, मी तुम्हाला सगळ्यांना शिकवते. असं बोलून ना ती रवीचा हात हातामध्ये घेऊन दोघांचं ते हर्टचं शेप करून दाखवत असते आणि सगळे मात्र तिच्याकडे पाहत असतात आणि ते शिकण्याचा प्रयत्न करत असतात. तसं बऱ्यापैकी कोणाला ते करता येत नसतं. तसंच रवी तिथून शेजारच्या एका मुलाला बोलवून घेतो आणि बोलतो आमचा सगळ्यांचा फॅमिली फोटो काढ. त्यामध्ये आता आपल्या सत्याही हर्टचा आकार करण्याचा शेप करण्याचा प्रयत्न करत असतो आणि दोघेही करत असतात. इकडे मात्र आपल्या पंकजने आणि देविकाने हर्टचा शेप केलेला असतो, पण देविकाला असं वाटत असतं हे पटकन व्हावं म्हणून तिनं तोंड पाडलेलं असतं. इकडे आपली मीरा सत्याला शिकवत असते कसा हर्टचा शेप करायचा आणि त्याच्या हाताचा आकार त्याला देण्याचा प्रयत्न करत असते. पण तिच्या मनामध्ये थोडंसं आलेलं असतं की खरंच हे रात्री बोलले त्यांना आईचं कधीही प्रेम भेटले नाही, म्हणून ते काय करते फोटो काढायच्या वेळी एकदम ना सत्याला त्याच्या आईकडे ढकलते आणि काय होतं बघितलं का आपण, आईचं आणि सत्याचे हात जुळतात. त्यामध्ये निरूपाने मात्र डोळे वटरलेले असतात, कारण की तिची अजिबात इच्छा नसते की त्याच्या हाताला हात लावायचं. इकडे मात्र आपला रवी आणि ह्या दोघांचं छानपैकी जुळलेलं असतं हट आणि फोटो छानसाठी क्लिक करत असतात.
जेव्हा फॅमिली फोटो क्लिक होतो तेव्हा मात्र सत्या आईकडे निरूपाकडे बघत असतो आणि मनामध्ये विचार करतो की हात तर जुळले आहेत, पण आता मन कधी जुळणार आहेत काय माहिती. पण आपल्या निरूपाला तर हे पाक अजिबात आवडले नसतं, तिच्या हाताला सत्याचा हात लागलेला. त्यानंतर अंकल मात्र लवकरात लवकर काढता पाय तिथून घेतो आणि आता अंकलना सोडण्यासाठी सगळे बाहेर जातात. अंकल सगळ्यांना बाय बाय करतो आणि देविका पटकन त्याला हाकलून लावण्याचा प्रयत्न करत असते. अक्षरशः ते हाताला धरून अंकलला आता बॅग घेऊन बाहेर ओढून येत असते. त्यानंतर मात्र आता इथं ह्या दोघांचा विषय चाललेला असतो, आता कशा पद्धतीने आपण आता अंकलचं पितळ उघडं पाडायचं. आणि आता हे सगळे बाकीचे अंकलला बाय करण्यासाठी उभे राहिलेले असतात. निरूपाला खूप वाईट वाटत असतं, कारण तिला असं वाटतच नसतं अंकलनं एवढ्या लवकर गेलं पाहिजे. त्यानंतर मीरा रूममध्ये आल्यानंतर विचार करत असते, आता अंकल येऊन गेले म्हटल्यानंतर आता ही देविका परत पहिल्यासारखी होणार, आता मला सारखी कामं लावणार, स्वतः इथे बसणार आणि आता आईसुद्धा तिला काही बोलणार नाहीत, कारण की तिचे अंकल येऊन गेले आहेत. आता लवकरात लवकर काय तर छडा लावला पाहिजे, ते अंकल कोण आहे, तो खरा अंकल आहे का नाही हे लवकरात लवकर शोधून काढलं पाहिजे, असं मीरा मनामध्ये विचार करत असते. कारण की तिला माहीत असतं आता पहिल्यासारखीच परिस्थिती होणार, पहिल्यासारखंच आता फक्त तिलाच एकटीला काम करायला लागणार. निरूपा आता देविकाला काही बोलणार नाही, कारण की तिचे अंकल येऊन गेले होते. ह्या विचारामध्येच ती असते. त्यानंतर आपण नक्कीच आता उद्याच्या भागामध्ये पाहणार आहोत की देविका नाटक करते सासूपुढे फरशी पुसण्याचं. तेवढ्यातच आता निरूपा बोलते, ए देविका तू काय करतेस तिकडे, ये इकडे बसायला, मीरा करेल ते, असं बोलते. आणि आता देविका हातामध्ये घेतलेले कापड मीराच्या अंगावरती फेकते आणि बोलते आता चल लाग कामाला. आणि नंतर आपलं मात्र तिला फुल स्पीडमध्ये बोलते देविका is back. याचा अर्थ आता देविका पहिल्यासारखी आता आयती राहणार आहे. त्यासाठी नक्कीच आपल्याला उद्याचा एपिसोड पाहावा लागणार आहे.